श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. आज सर्वात सुंदर छोटासा आणि अगदी प्रभावी असा उपाय मी तुमच्यासाठी सांगणार आहे. म्हणजे बघा, आपण भरपूर प्रश्न मेहनत करतो, परिश्रम करतो, कष्ट करत असतो, परंतु कुठे ना कुठेतरी आपली स्वतःचीच आपली जी मानसिक स्थिती असते ना, की मी नाही, माझ्याकडून हे होणार नाही, मी ह्या एवढं कॅपेबल आहे का, माझ्याकडे ती क्षमता आहे का, मग कुठे ना कुठेतरी ही आपलीच जी काही मानसिक स्थिती असते, जो निगेटिव्हिटी असतो, जो आपल्यामधलाच आपल्याच म्हणजे आपल्या शरीराचा आपला जो निगेटिव्ह ओरा असतो, त्याच्यामुळेच आपल्याला कुठे ना कुठेतरी कधीतरी अपयश हे नक्कीच आपल्या पदरात पडत असतं. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपली निगेटिव्हिटी म्हणजे आपल्या स्वतःची, आपल्या औऱ्याची, आपल्या बॉडीची, आपल्या शरीराची निगेटिव्हिटी, आपल्या मानसिकतेची निगेटिव्हिटी आपल्या कोणत्याही कामामध्ये न लागावी, ह्याच्यासाठी आजचा हा उपाय आहे. अगदी सर्वांसाठीच हा उपाय आहे. अगदी असं कुणीच नाही आहे की जे अगदी पूर्ण हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह होऊन कोणतं ना कोणतं तरी एक काम हातामध्ये घेतं आणि ते पूर्ण सक्सेस करत असतं. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपण मनुष्य जीवन जगत आहोत, मनुष्यरूपी आहोत. आपलं जीवन अगदी स्पर्धेचं झालेलं आहे, खूप धकाधुकीचं झालेलं आहे, अगदी फास्ट आपली जीवनक्रिया झालेली आहे. म्हणून आपल्या ह्या स्पर्धेच्या जगामध्ये कुठे ना कुठेतरी एक म्हणजे एका ठिकाणी स्टेबल होणं गरजेचं आहे. स्टेबिलिटी आणण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्हिटी आणणे देखील अत्यंत गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे शंभर टक्के पॉझिटिव्ह राहणार आहात त्या ठिकाणी तुमचं जे काही अडकलेली कामं असतात ती देखील कामं नक्कीच लवकरात लवकर होण्यास मदत होते, लवकरात लवकर ती मार्गी लागतात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अशी देखील काही व्यक्ती आपल्या घरामध्ये, आपल्या सभोवती, आपल्या आसपास, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या नातेसंबंधींमध्ये अशा काही व्यक्ती असतात की ज्या वरवरून आपल्याशी खूप छान गोड बोलत असतात, परंतु काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी काहीतरी निगेटिव्हिटी विचार असते, निगेटिव्ह थॉट्स असतात. त्यांना असं कुठे ना कुठेतरी वाटत असतं की नाही बाबा, ह्यांचं कधीही चांगलं होऊ नये, हे, हे माझ्या पुढे कधीही जाऊ नये. अशी व्यक्तीच्या विचारसरणी प्रत्येकाच्या मनामध्ये एकमेकांविषयी असतेच असते. म्हणून आपल्याला ही वाईट विचारसरणी अशा जे व्यक्ती आहेत त्यांना नक्कीच आपल्याला आपल्यापासून दूर करण्यासाठी, त्यांचा जो वाईट प्रभाव आहे, तो वाईट नजर दोषेचा प्रभाव आहे आपल्यावरून पूर्णपणे निघून टाकण्यासाठी, काढून टाकण्यासाठी, नष्ट करण्यासाठी आणि आपल्या आपल्या स्वतःच्या ऊर्जेचा, आपल्या स्वतःचा आभामंडल जो आपल्या आजूबाजूला असतो त्याचा ऊर्जा, त्याची ऊर्जा आपल्याला पॉझिटिव्हमध्ये, पॉझिटिव्ह वे मध्ये कनेक्ट करण्यासाठी, आपला ऑरा जो आहे हा स्ट्रॉंग पॉझिटिव्ह करण्यासाठी हा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे आपल्याला खडे मिठाचा उपाय करायचा आहे. खडे मीठ हे माता लक्ष्मीशी देखील ह्याचा थेट संबंध येतो, लक्ष्मी कारक देखील मानलं जातं. त्याचबरोबर समुद्र मंथनामध्ये देखील लक्ष्मी मातेच्या पाठोपाठ खडे मिठाचा देखील उत्पन्न निर्मिती झालेली आहे. आणि खडे मीठ हे आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे की खडे मीठ हे अगदी निगेटिव्हिटी जी काही आहे आपल्या ज्या आजूबाजूला जे सराउंडिंगमध्ये जे वातावरणामध्ये जी काही निगेटिव्हिटी नकारात्मकता आहे ती पूर्ण शोषून घेतं. पूर्ण शोषून घेण्याचं कार्य हे निगेटिव्हिटी पूर्ण शोषून घेण्याचं कार्य हे खडेमीठ करत असतं. म्हणून खडेमिठाचा उपाय आपण भरपूर प्रमाणामध्ये अगदी आपापल्या पद्धतीने आपल्या पारंपरिक पद्धतीने करत असाल, करतच असतो. परंतु आजचा हा उपाय अगदी आपल्याला घरामध्ये बसून देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी कुठे जायचं नाही आहे, कुठली विशेष विशिष्ट अशी वस्तू देखील खरेदी करून आणायची नाही. फक्त आणि फक्त आपल्याला खडे मीठ ह्या ठिकाणी बाजारातून खरेदी करून घेऊन यायचं आहे. खडे मीठ तुम्हाला किराणा मालाचं जिथे दुकान असेल त्या ठिकाणी इझिली अवेलेबल होतं. अगदी पाच ते दहा रुपयाचं खडे मीठ घेऊन यायचं आहे आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये छान पॉझिटिव्ह सर्व काही येण्यासाठी, पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीचे दिवस येण्यासाठी, सुखसमृद्धी नांदण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जी काही आपल्या जीवनामध्ये जी काही निगेटिव्हिटी लागलेली आहे, दरिद्रती लागलेली आहे ती पूर्णपणे नष्ट करून घेण्यासाठी आपल्याला हा खडेमिठाचा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सलग तीन दिवस करायचा आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही अगदी कोणत्याही वारा वारापासून कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. फक्त आपल्याला हा उपाय अगदी तीन दिवस सलग करायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे. तुम्ही सोमवारी करायला घ्याल तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार असा आपल्याला तीन दिवस सलग करायचा आहे. उपाय करण्यासाठी छान आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. तुमचं जर काही काम वगैरे रखडलेलं असेल, कुठे काही थांबलेलं असेल काही काम, किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाहीये पण ती तुम्हाला ती पूर्ण करून घ्यायचीच आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही तुमचं पूर्ण हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स देताय, तुम्ही पूर्णपणे मेहनत करताय, परिश्रम करताय, मग हे सर्व काही जे काही असणार आहे, तुमची इच्छा, तुमचं काम जे काही असणार आहे ते तुमच्या देवघरासमोर उभं राहायचं आहे. खडे मीठ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या खडे मिठाकडे पाहून तुम्हाला तुमची जी काही इच्छा, तुमचं काम, तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मग ती कुठलेही प्रॉब्लेम असू दे, निगेटिव्ह व्यक्ती असतील, कुठलीही तुमच्या आजूबाजूला जी कोणी व्यक्ती असेल, कोणी काहीही अगदी ए टू झेड वस्तूंपासून व्यक्तींपर्यंत ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, ज्याच्यामुळे तुमची प्रगती होत नाही असं तुम्हाला जाणवतंय. एखादी वस्तू बघा, एखाद्या वेळेस आपल्याला असं वाटत असतं की नाही हे माझ्यासाठी वाईट आहे, ह्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये वाईट अनुभव मला येतात आहेत, तरी देखील तुमचं मन कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊनच जातं.
तरी तुम्हाला त्या ठिकाणी जायचं नसतं तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी जाता. तर अशा वेळेस ती निगेटिव्हिटी जी असते ती तुमच्या म्हणजे निगेटिव्हिटी ही बाहेरची देखील आहे आणि तुमच्यामध्ये देखील ती निगेटिव्हिटी एक प्रकारे साचून राहिलेली असते. ती निगेटिव्हिटी तुम्हाला त्या ठिकाणी खेचून घेऊन जाते. म्हणून ती निगेटिव्हिटी आपल्याला आपल्या स्वतःमधून देखील काढण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता उपाय करताना आपण देवघरासमोर उभं राहायचं आहे. देवघरासमोर उभं राहून आपल्याला देवघरामध्ये दिवा हा सर्वांच्या देवघरामध्ये प्रज्वलित असतोच असतो, नसेल तर सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कुठलाही उपाय, कुठलीही सेवा अग्निसाक्षीनेच आपल्याला करायची आहे. अग्निदेवतेचं आवाहन करायचं आणि नंतर आपल्याला आपली उपाय सेवा सुरू करायची असते. आता उजव्या हातामध्ये खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ अशा प्रकारे घ्यायचे आहे. खडे मिठाकडे आपल्याला पाहायचं आहे. आपली इच्छा, आपला प्रॉब्लेम, आपलं जे काही आहे ते सर्व काही खडे मिठाला बघून आपल्याला बोलायचं आहे. आपला इष्टदेव असेल, आपला आराध्य देव आहे, कोणीही आपलं कुळदेव आहे, कुळदेवी आहे, तुम्ही ज्या कोणत्या देवी देवताला तुम्ही मानता, तुम्ही त्यांची पूजा करता, तुमचे गुरु असेल त्यांना तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि त्यांना तुम्हाला प्रार्थना करा. त्यांना तुम्ही प्रार्थना करा की माझ्या आयुष्यामध्ये हे हे वाईट आहे, हे वाईट घडतंय, हे मला नको आहे, मला ह्याच्यापासून दूर जायचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्हच सर्व काही ऊर्जा, शक्ती, विचार आणि विचारसरणीचे, पॉझिटिव्ह विचारसरणीचेच फक्त व्यक्ती माझ्या आजूबाजू राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. दोन मिनिटं आपल्याला मूठ बंद करायची आहे खडे मिठाची आणि दोन मिनिटं झाल्याच्या नंतर आपलं जे घरामध्ये वॉश बेसिन असेल किंवा बाथरूम आहे त्या ठिकाणी आपल्याला हे खडे मीठ आपल्या हातातलं फ्लश आउट करायचं आहे. आपला हात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असा हा उपाय आपल्याला तीन दिवस सलग करायचा आहे. बघा, मीठ हे अत्यंत प्रतिरोधक आहे आणि त्याचबरोबर मिठामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये शक्ती असते की जिच्यामुळे निगेटिव्हिटी अगदी क्षणभर देखील त्या ठिकाणी राहत नाही. ज्या कुठेही कानाकोपऱ्यामध्ये जरी कुठलीही निगेटिव्हिटी असली, नकारात्मक ऊर्जा असेल, कोणाची वाईट दोष नजर असेल, त्या ठिकाणी देखील पूर्णपणे ह्या मिठाने आपण जिथे त्या ठिकाणी मिठाचा खडा जरी ठेवू त्या ठिकाणी तो मिठाचा खडा ती शक्ती अब्झॉर्ब करून घेते. म्हणून हा मिठाचा अत्यंत प्रभावी आणि अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय आपल्याला प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स हे नक्कीच असतात. असं कुठलीही व्यक्ती नाही आहे की ती हंड्रेड पर्सेंट पूर्ण प्रॉब्लेम फ्री अशी व्यक्ती आहे. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणती ना कोणती तरी काही ना काहीतरी छोटी ना छोटी उणीव असते, कमतरता असते, प्रॉब्लेम असतातच असतात. या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपल्या भगवंतांनी, आपल्या महाराजांनी भरपूर अशा सेवा सांगितलेल्या आहेत, उपाय सांगितलेले आहेत आणि हे उपाय वगैरे सर्व काही जे आहेत ते नैसर्गिक पद्धतीमध्येच आपल्याला करायचे असतात. आपल्या निसर्गाने आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देण दिलेली आहे. प्रत्येक निसर्गामध्ये जी काही निसर्गामध्ये वस्तू आहे, अगदी पदार्थांपासून फळं, फुलं, वनस्पती, अगदी प्रत्येक वस्तूमध्ये चमत्कार असतो, दैव्य चमत्कार असतो. फक्त तो आपल्याला वापरता आला पाहिजे आणि तो वापरताना श्रद्धा आणि विश्वास सबुरी ठेवता आली पाहिजे. प्रत्येक निसर्गाच्या प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक साहित्यामध्ये दैव्य चमत्कार हा असतोच असतो. हा उपाय अगदी सर्वांनी आवर्जून करावा आणि ज्यानंतर हा उपाय केल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये बघा जे प पॉझिटिव्ह रिझल्ट्स येणार आहेत, अनुभव येणार आहेत. तुम्हाला हा उपाय पहिल्या दिवसापासूनच इफेक्ट करायला लागणार. तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच अगदी छान रिफ्रेश असं छान वाताव वातावरण तुमच्या आजूबाजूला निर्माण होऊ लागेल. तुम्हाला फ्रेश वाटू लागणार आहे. तुमचं जे काही लो झालेलं होतं आत्मसन्मान, आत्म विचार वगैरे ते काही होतं, ते सर्व काही तुम्हाला परत एकदा नव्याने तुमच्या आयुष्यामध्ये परत येईल, सकारात्मक पद्धतीने येईल. फक्त हा उपाय करा, श्रद्धेने विश्वासाने करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाल.